तिकडेच ठेवला. सर्व पत्रकार सहकाऱ्यांचं स्वागत आहे. आज राज्याभिषेक दिन आणि शिवाजी महाराजांचं आठवावे रूप आठवावा प्रताप असा आजचा हा दिवस आहे आणि या राज्याभिषेकाच्या अनुषंगानेच भारताच्या संविधान निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली असं म्हणणे औचित्याचे ठरेल. 14 पगड जातींना, 18 पगड जातींना एकत्र घेऊन सर्वसमावेशक अशा पद्धतीचा कारभार चालवावा, स्पृश्य अस्पृश्यता नष्ट व्हावी, समता, बंधुता, सामाजिक न्याय, स्वातंत्र्य आणि एका अर्थाने लोकशाही स्थापित व्हावी हा राज्याभिषेकाच्या मागचा हेतू होता. आणि या हेतूच्याच अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा जे आपण म्हणतो ते लोकशाही मूल्यांच्या अनुषंगानेच हा गौरव छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण करत असतो. या विचाराला नतमस्तक होत असतानाच आणि या वाटेवरच पुढे चालण्याचा संकल्प हा काँग्रेस कमिटी आज करत आहे आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याच्या अनुषंगानं प्रयत्नांची पराकाष्ठा काँग्रेस पक्ष करत राहील. हे अभिवचन आणि हा संकल्प आजच्या दिवसाच्या निमित्तानं पुन्हा या ठिकाणी घेत आहोत. आणि दुसऱ्या बाजूला शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला, त्यांच्या शौर्याला अभिवादन करत असताना मी शिवाजी महाराजांची माफी मागू इच्छितो की दुर्दैवाने ज्या दुष्ट प्रवृत्ती आहेत, ज्यांनी राज्याभिषेकाला विरोध केला होता, अशा दुष्ट प्रवृत्ती ज्या आहेत शिवाजी महाराजांची माफी देखील आम्ही या ठिकाणी मागतो. कारण ज्या विकृती आहेत, ज्या कुप्रवृत्ती आहेत, ज्या विष कालवणाऱ्या प्रवृत्ती आहेत, या डोकं वर काढू पाहत आहेत आणि महाराष्ट्र आणि भारत या प्रवृत्तीचा समूळ आतापर्यंत हा नायनाट करू शकलो नाही, याबद्दल खंतही आहे, क्षमेची भावना देखील आहे. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वक्तव्य केलं की ब्राह्मण ते तसं छोटासा जरी असला तरी तो साखर जशी असते तशी त्याची ब्राह्मण समाजाची भूमिका आहे. त्यांच्या भूमिकेचं केवळ ब्राह्मण समाजच नाही आहे, तर सर्व जाती धर्म जे आहेत हे या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, भारताच्या संस्कृतीला, परंपरेला गोड करण्याच्या अनुषंगानं, नवे नवे तर अमृततुल्य करण्याच्या अनुषंगानं प्रत्येक जात आपलं योगदान या महाराष्ट्र निर्माणच्या, राष्ट्र निर्माणच्या, भारत निर्माणच्या, स्वातंत्र्य निर्माणच्या प्रक्रियेमध्ये हा करत आलेला आहे. त्यामुळे हा कोणत्या एका समाजाची मक्तेदारी नाही, ही कोणत्या एका समाजाची ठेकेदारी नाही, तर 18 पगड जातींनी या महाराष्ट्राला, या भारताला महान बनवण्याकरता, विशाल स्वरूप याला राज्याला, राष्ट्राला देण्याकरता प्रत्येक समाजाने, प्रत्येक जातीने, प्रत्येक धर्माने आपलं अद्वितीय योगदान दिलेलं आहे. हे या ठिकाणी आम्ही अधोरेखित करू इच्छितो. त्यामुळे त्यांचं वाक्य एकांगी आहे, त्याला पूर्ण अनुषंगानं बघण्याची आवश्यकता आहे. आणि ही आवश्यकता असतानाच जे महाराष्ट्रात जे सुरू आहे, ज्याचा संताप आहे, ज्याची चीड आहे, ते एकामागे एक घटना होत आहेत. महाराजांचा अपमान करा, सुरक्षा मिळवा, महाराजांचा अपमान करा, पुरस्कार मिळवा, अशी ही राज्य शासनाने जी योजना चालवलेली आहे याचा आम्ही धिक्कार करतो. आणि आजच्या राज्याभिषेकाच्या दिवसाच्या निमित्तानं अशा सर्व प्रवृत्तींना त्यांचा कडेलोट करा, त्यांना त्यांचा कायमचा त्यांचा पायबंद घाला, ही आमची मागणी देखील आहे. त्यामुळे एकीकडे हा महाराष्ट्र धर्म गोड करण्याच्या प्रवृत्ती आहेत नवे नवे, तर कर्तव्य म्हणून हा महाराष्ट्र धर्म जागवण्याचं काम, महाराष्ट्र धर्म वाढवण्याचं काम आणि महाराष्ट्र धर्माला अमृततुल्य करण्याचं काम हा मूळ आपलं व्रत आहे. मात्र यात विष कालवण्याचं काम, याला विचित्र आणि विकृत स्वरूपाचं एक कुठेतरी एक कार्य अधोरेखित करण्याचं धाडस महाराष्ट्रामध्ये होत आहे, याचा पुनश्च एकदा आम्ही धिक्कार करतो. तो कोरटकर कसा काय बोलू शकतो महाराजांबद्दल? मुख्यमंत्री कसं सहन करू शकतात? राज्य सरकार कसं सहन करू शकतं? तो सोलापूरकर काय काय बोलला, आज कुठे आहे? या दोघांना सुरक्षा प्रदान करण्याचं काम होतं. संभाजी महाराजांचा पुरस्कार हा सावरकरांना दिला जातो. जे सावरकर संभाजी महाराजांबद्दल विकृत लिखाण करतात त्यांना संभाजी महाराजांच्या नावाने पुरस्कार दिला जातो. या गोष्टी ज्या सुरू होत्या या चालत आलेल्या आहेत. यावर मुख्यमंत्री आणि राज्य सरकारने कुठलाही पायबंद घातलेला नाही. आणि यात भरीस भर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की साखर टाकण्याचं काम करतो. अरे, सर्वच समाज करतात. मात्र या सर्व लोकांना, या विकृतींना आपण काय पायबंद घालणार आहोत, याचं उत्तर त्यांच्याजवळ नाही. नुकतंच जी पुण्याची शिवसृष्टी आहे, या शिवसृष्टीवर एक कोणचा काय तो अतुल कुलकर्णी नामक एक व्यक्ती जाऊन तिथे लघुशंका करतो, त्यांच्या पत्नी त्याचा व्हिडिओ काढतात. हे कसं होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये? हा जो कुलकर्णी आहे हा बाजीप्रभू देशपांडेच्या वंशाचा कुलकर्णी नाही आहे, हा शिवाजी महाराजांच्या विचाराचा कुलकर्णी नाही, तर हा अफजल खानाचा जो वकील होता, अफजल खानाचा जो सर्वेसर्वा होता, हा भास्कर कुलकर्णीचा हा वारस आहे, ही भास्कर कुलकर्णीची औलाद आहे. आणि या कुलकर्णीचा संतापजनक जो व्हिडिओ समोर आला आहे आणि त्यांनी केलेलं जे कृत्य समोर आलेलं आहे, हा महाराष्ट्र नासवण्याचा प्रयत्न आहे. एखादा माणूस हा सृष्टीवर जाऊन मुततो आणि मुख्यमंत्री काय करतात, याच्यावर बघ्याची भूमिका घेतात. हे विष ओतणारे विषयाच्या पलीकडे जाऊन आता इतकं घाणेरडं कृत्य करणाऱ्या माणसांना राज्य सरकार हा कुठेतरी त्यांचा पाठिंबा आहे का, बळ आहे का, हाही प्रश्न असलं पाहिजे. आणि कृतीच्या पलीकडे जाऊन या विकृतीला एकदम हे बळ कुठून आलं? जेव्हापासून ही महायुती आली आहे तेव्हापासून या सगळ्या विकृतींनी डोकं वर का काढलं? यांची कशी हिंमत होते? याला कुठून बळ कुठून मिळतंय? यात सत्तेतली माणसं याला बळ देतात आहेत का? हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि हा प्रश्न निर्माण होत असतानाच एकामागे एक या गंभीर घटनांची शृंखला इथपर्यंत थांबलेली नाही. शिवाजी महाराजांचा जिरेटोप जो आहे हा आमच्यासाठी शिरसावंद्य आहे आणि हा जिरेटोप जो आहे तो घालण्याच्या अनुषंगाने त्याचे संकेत आहेत, त्याची संहिता आहेत. मात्र भाजपची जी लोक आहेत ही आता जिरेटोप स्वतः घालून घ्यायला लागली आहेत. काल योगीजी जे आहेत, या योगीजींनी एक नवीनच माहिती काढली आहे आणि त्यांनी सांगितलंय की रामदास स्वामी जे आहेत हे शिवाजी महाराजांचे गुरु होते. अहो, रामदास स्वामींची शिवाजी महाराजांची कधी भेटच झाली नाही आणि आपण कसं काय रामदास स्वामींना शिवाजी महाराजांचे गुरु म्हणतात? जे ऐतिहासिक तथ्य नसताना आपण खोटा इतिहास आणि ही जी मांडवली जी चालू केलेली आहे, ही जी मांडवली जी चालू केलेली आहे, ताबडतोब थांबवा. आणि हे होत असतानाच त्या योगींची हिंमत कशी झाली की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप हा त्यांनी डोक्यात घालून घेतला. म्हणजे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना चा जिरेटोप हा योगींच्या डोक्यात घालत असताना त्यांनाही आपल्याला छत्रपती म्हणायचं आहे का? आणि यापूर्वी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्या जिरेटोप स्वतःच्या डोक्यामध्ये घालून घेत असताना आपण काय सांगू इच्छिता? नरेंद्र मोदी एकीकडे मी बायोलॉजिकल नाही असंही सांगतात, एका मुलाखतीत तसंही सांगितलं. आणि आता छत्रपतींचा जिरेटोप हा डोक्यात घालून आपण तो जिरेटोप घालत असताना तो प्रदान केल्यानंतर आपण तो डोक्यामध्ये जेव्हा आपण जिरेटोप ठेवता तेव्हा तुम्हाला स्वतःला छत्रपती म्हणायचं आहे का, हाही प्रश्न यातून निर्माण होतो. त्यामुळे एकंदरीत जे सगळं चाललंय हे काही अपघाताने किंवा नजरचुकीने झालेलं नाही, तर या ज्या सर्व ज्या घटना आहेत या घटना हा कुठेतरी हा हिंदवी स्वराज्याला ह्या लाजवणाऱ्या या सर्व घटना घडत आहेत. आणि या सोबतच जी या महाराष्ट्र धर्म जागवणारी जी सर्वांना सोबत घेऊन जाण्याची, 18 पगड जातींना सोबत घेऊन जाण्याची जी एक महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे, या शिकवणीमध्ये विष कालवण्याचं काम हे दुर्दैवाने सुरू आहे. आणि हे काम कधीपासून सुरू आहे, तर ज्या प्रवृत्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करत होत्या, आज त्याच प्रवृत्ती ह्या कुठेतरी जिवंत होत असताना आढळून येतात आहे. आगामी काळात यांचा नायनाट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सावित्रीबाई फुलेंना महिलांची मुलींची पहिली शाळा काढल्यामुळे त्रास देणारी प्रवृत्ती ही शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारीच प्रवृत्ती होती. त्याच्या पुढे जाऊन जी काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाला विरोध करणारी जी मंडळी होती ती त्याच प्रवृत्तीची ही मंडळी होती. तुकाराम महाराजांच्या गाथा ह्या डुबवणारी जी प्रवृत्ती होती तीच ही प्रवृत्ती होती. ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधली गीता मराठीत लिहिली, त्या मराठीत केल्यानंतर धर्म बुडवणारी जी प्रवृत्ती होती ही तीच प्रवृत्ती आहे. आणि या सर्व प्रवृत्ती आज एकवटून महाराष्ट्रामध्ये जो नंगा नाच घालत आहे हा अत्यंत संतापजनक आहे. यांना आवरा आणि हा महाराष्ट्र सर्वांच्या योगदानामुळे पुढे जात आहे हे मान्य करा आणि हे विकृत सादरीकरण जे आहे हे ताबडतोब थांबवा, ही आमची भावना आहे. आणि हे जर आपण ताबडतोबीने याच्या दुरुस्त केल्या नाही, कुलकर्णी, सोलापूरकर, कोरटकर या एकामागे एक होणाऱ्या घटना ज्या आहेत त्या थांबल्या नाही आणि यांना ताबडतोबीने याच्यात गंभीरात गंभीर कारवाई झाली नाही, यांची धिंड काढली पाहिजे वास्तविक पाहता, तर आम्ही सहन करणार नाही. हे काम आम्ही कायदा हातात घेण्याची जर वेळ आली तर ते देखील करू. योगीजींनी माफी मागावी, नरेंद्र मोदींनी पण माफी मागावी की आपण जिरेटोप कसा काय स्वीकारला आणि छत्रपतींचा आम्ही जो वारसा हा जो टेंबा मिरवण्याचा आपण जो चुकीचा प्रयत्न केला आहे या संदर्भात त्यांनी देखील आपली माफी मागितली पाहिजे, ही आमची आजच्या निमित्तानं आमची मागणी आहे.
राजकीय वापर थांबवा.
नाही, हा संपवायचा नाही, हा याच्यात कुठल्याही प्रश्नाची याच्यामध्ये कुठेही स्कोप नाही. जे सांगितलं त्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या पुढे आहेत, आपल्या पुढ्यात आहेत, या गोष्टीमध्ये कुठेही बाजू दुसरी बाजू नाही आणि जी आहे ती not negotiable, अत्यंत संतापजनक घटना घडलेल्या आहेत आणि या संदर्भामध्ये एकमुखाने हा संताप व्यक्त केला पाहिजे, ही माझी आपल्या सगळ्यांकडून, नागरिकांकडून, सगळ्यांकडून अपेक्षा आहे.
छत्रपति शिवाजी महाराज ने हिंदवी स्वराज स्थापित किया था और जो हिंदवी स्वराज का जो सपना था वो आज के संविधान के साथ मिलता जुलता है. मैं हिंदवी स्वराज और संविधान ये एक ही ऐसा वो यदि मैं बोलूंगा तो कोई अतिशयोक्ति की बात नहीं, क्योंकि उसमें जो जज्बात थे, जो सामाजिक न्याय की, सर्वधर्म समभाव की, बंधुत्व की जो बात थी, वही संविधान में साकार हुई है. और इस राज्याभिषेक को विरोध करने वाली कुछ प्रवृत्तियां ये उस समय भी थी और आज वही प्रवृत्ति जो शिवाजी महाराज की छत्रपति बनाने से रोकने वाली जो शक्ति थी, जो छत्रपति शिवाजी महाराज को राज्याभिषेक के खिलाफ जो लोग थे, आज उन्हीं की एक कच्चे बच्चे जो है वो महाराष्ट्र में नजर आ रहे हैं. एक कोरटकर नाम का आदमी है, वो बहुत बदतमीजी के साथ महाराज के बारे में बोलता है. सोलापुर नाम का और एक व्यक्ति है, वो भी बहुत गलत बात बोलता है और इनको सरकार सुरक्षा प्रदान करती है. संभाजी महाराज को लेकर सावरकर विक्षिप्त टिप्पणी करते हैं, उनको पुरस्कार दिया जाता है. और इतना ही नहीं तो ये प्रवृत्ति है, वो श्री सृष्टि जो पुणे में है, उसमें एक कुलकर्णी नाम के आदमी ने वहां जाकर वहां पेशाब की है. और ये ऐसा एक के बाद एक के बाद ऐसा कैसे हो सकता है? ये महाराष्ट्र के लिए शर्मनाक है और इस शर्मनाक के साथ हम हिंदवी स्वराज के लिए कटिबद्ध है और हिंदवी स्वराज स्थापित करके रहेंगे. ये हर नागरिक का और हमारे दल का भी, राजनीतिक दल का सपना है. मगर ये महात्मा ज्योतिबा फुले के खिलाफ की जो प्रवृत्ति है, जो कालाराम मंदिर में सत्याग्रह के खिलाफ की जो प्रवृत्ति जो है, वो जो शाहू महाराज के खिलाफ की जो प्रवृत्ति है, यही प्रवृत्ति शिवाजी महाराज को राज्याभिषेक के खिलाफ वाली प्रवृत्ति के साथ ही मेल खाती है और आज यही प्रवृत्ति ये महाराष्ट्र में नजर आ रही है. पिछले दिनों देवेंद्र फडणवीस जी ने कहा कि जो ब्राह्मण समाज है वो दूध में शक्कर जैसी होती है, कम है मगर दूध में शक्कर जैसा काम करता है, मिठास का काम करता है. उनके वक्तव्य का हम स्वागत करते हैं, मगर उसके साथ साथ वो एक ही समाज नहीं तो सभी समाज जो है वो सभी समाज जो है वो सभी समाज महाराष्ट्र धर्म को अच्छा करने के लिए, मीठा करने के लिए, बल्कि अमृत बनाने के लिए प्रयत्नरत है. मगर कुछ शक्तियां जो है वो इसमें जहर घोलने का काम कर रही है और इस जहर घोलने के काम करते हुए जो घिनौना काम वो कर रहे हैं, हम उसकी कड़ी शब्दों में उसकी एक टोप है जिसको हम जीरे टोप कहते हैं, मुकुट जो है वो कल योगी जी ने उसको परिधान किया और मोदी उसको परिधान करते हुए उन्होंने रामदास स्वामी, ये शिवाजी महाराज के गुरु थे, ये जो बेबुनियाद और जो गलत बयान दिया उसके लिए उन्होंने माफी मांगना चाहिए. उन्होंने उस मुकुट का स्वीकार किया, उसको पहना, उसके लिए उनको शर्मिंदा होना चाहिए. और ये कोई पहली बात नहीं है, एक श्रृंखला लगातार जो है वो जानबूझ के चलाई जा रही है और इस श्रृंखला में नरेंद्र मोदी जी ने भी पहले इसी प्रकार से जो व्यवहार किया था, उस पर भी उन्होंने शर्मिंदा होने की आवश्यकता है. सभी समाजों का योगदान है और उसमें पंडित जवाहरलाल नेहरू ये किसी जात के थे, ये हमने इसके पहले उसका कोई जिक्र करने की आवश्यकता पहले महसूस नहीं हुई. इंदिरा गांधी किस जाति के, ये बताने की कोई आवश्यकता महसूस नहीं हुई. लाल बहादुर शास्त्री जी किस जाति के है, ये बताने की आवश्यकता महसूस नहीं हुई. पीवी नरसिंह राव किस जाति के है, ये बताने की आवश्यकता महसूस नहीं हुई. मगर फडणवीस जो चीज कह रहे हैं, वो मुंह में राम और बगल में छुरी का तो कहीं उनका इरादा नहीं, इसको भी हम यहां पर बताना चाहेंगे. यापूर्वी अनेक पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री, पीव्ही नरसिंहराव असे अनेक लोक झाले, मात्र यांची कधी जात सांगून यांनी महाराष्ट्रात राजकारण केलं नाही, भारतात राजकारण केलं नाही. आजच देवेंद्र फडणवीस असं का करतात आहे, याच्या मागे त्यांचं काही कारस्थान लपलेलं आहे का, हाही प्रश्न या निमित्तानं अधोरेखित होतो.
एक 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 एक.
नंतर दुसरा मोठा नेता खामगावमधील
आजचा जो विषय आहे त्या विषयाशी आपण
जो योगी आदित्यनाथ कह रहे हैं कि छत्रपति शिवाजी महाराज के गुरु थे, अगर वो नहीं थे तो वास्तविक गुरु कौन थे और क्या कांग्रेस
नहीं, ये देखिए, ये डिटेल का इसके लेके बहुत सारी किताबें और संशोधन है, इसको गुमराह मत होने दीजिए. और वो रामदास स्वामी शिवाजी महाराज के गुरु नहीं थे, नहीं थे, नहीं थे, ये सच है और उन्होंने झूठ बोला है, गलत बोला है, ये मुद्दा है.
सर, सर, दोन ठाकरे जे आहेत, दोन्ही ठाकरे एकत्र येतील.
सर जी, ये जीरे टर्बन जिसकी आपने बात करी, आपने कहा कि प्रधानमंत्री मोदी भी महाराष्ट्र में कार्यक्रम के दौरान प्रफुल्ल पटेल उनको
सॉरी. मैंने दिखाया आपको, कहा नहीं.
यहाँ पे आए थे एक सभा के दौरान और अभी योगी आदित्यनाथ का आपने कहा, क्या वजह लगती है कि ये इस तरह की टर्बन पहनाई जा रही है बीजेपी नेताओं को? कहीं ना कहीं हिंदुत्व को दिखाने की या उभरने की बात कही जा रही है.
शिवाजी महाराज जो है, उनका जो महाराष्ट्र धर्म जो दिया है, उसका निर्वाह करने की आवश्यकता है और उनके खिलाफ जो प्रवृत्तियां थी, उसको बढ़ावा कैसे मिल रहा है, ये सवाल है.
पर कहीं ना कहीं खुद को हिंदुत्व का नेता दिखाने की कोशिश की जा रही है.
इस तरीके से पेश आना ये विकृत है और इसमें किसी का कोई संबंध नहीं. इसमें सभी के योगदान से ही ये देश और ये महाराष्ट्र अभी तक यहां तक पहुंचा है.
क्या ये आकस्मिक था या फिर जानबूझ?
ये साजिश है और ये साजिश का एक के बाद एक जो घटनाएं घट रही है, ये कोई एक्सीडेंट नहीं है, ये एक साजिश है और इस साजिश के पीछे कौन है, ये जल्दी महाराष्ट्र के सामने आएगा. आज वो ओपन सीक्रेट स्वरूप में है, मगर बहुत गंभीर बात है. इस गंभीर बात पर मैं राजनीति करना नहीं चाहता, इसलिए किसी का नाम मैंने लेना ठीक नहीं रहेगा. Thank you very much. Thank you.